श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर इथं सकाळी सकाळी ना मी पावडर बनवून घेत होते काजू आणि बदामाची, कारण मी दररोज सकाळी एक कप म्हणजे एक ग्लासभर दूध पिते, तर त्याच्यामध्ये काजू बदामची जी पेस्ट करून ठेवलेली असते ना, तर ती ॲड करून ती पित असते. तर ते संपलेलं होतं, तर म्हटलं चला आज ते भाजून घेऊया. तर इथं मी हलक्या हाताने ते भाजून घेते, म्हणजे एकदम कमी गॅसवर ते भाजून घ्यायचे काजू आणि बदाम. तुमच्याकडे जर पिस्ता अवेलेबल असला तर तुम्ही त्याच्यामध्ये पिस्तासुद्धा टाकू शकता. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ते काढून घेतलं, थंड होऊ दिलं आणि त्याच्यानंतर मिक्सरला ॲड केलं. त्याच्यामध्ये थोडीशी इलायची टाकली, इलायचीमुळं काय होतं, वास छान येतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना शुगर ॲड केली, शुगर म्हणजे साखर. इथं साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मुळातच कमी टाकलेली आहे, कारण मग जर जास्त साखर टाकली तर ते जास्त गोड होणार, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ते ग्राइंड करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी ते एका छोट्याशा भरणीमध्ये भरून ठेवलं. त्याच्यानंतर मी एक एक ग्लास घेतला, त्याच्यामध्ये एक चमचा जवळपास मी ती पावडर ॲड केली आणि ते दूध पिऊन घेतलं मी. तर इथं बाहेर आहे ना एकदम जोराचा पाऊस सुरू झालेला होता आणि पंधरा दिवसापासून आहे ना हेच वातावरण आहे, नुसता थोडासा पाऊस ये पाऊस येतो परत उघडतो, पाऊस येतो परत उघडतो, हे सुरू आहे पंधरा वीस दिवसापासून. तर त्याच्यामुळं काय झालं, वातावरण खूप खराब झालेलं आहे. तर मी तुम्हाला छान एक रेसिपी पण दाखवणार आहे, पण म्हटलं सर्वप्रथम तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. तर बाहेर खूप सारा पाऊस म्हणजे जोराचा पाऊस सुरू झालेला होता. तर चला आत, तर मी आत आले आणि आत आल्याच्या नंतर ना मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे. तर त्याचा मसाला मी इथं कट करून घेत होते. तर त्याच्यामध्ये मी ना सर्वप्रथम आहे ना कांदा कट करून घेतला. तर इथं मी कांदा कांदा कट करून घेत होते. त्याच्यानंतर मी एक टमाटर ना ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे. तर मी थोडेसे ना बदाम ना दुपारी भिजत टाकलेले होते, तर ते बदाम. तर इथं आपण जी काजू करीची रेसिपी बनवणार आहे ते त्याचं साहित्य मी इथं पूर्ण काढून घेतलेलं आहे. इथं मी काजू घेऊन घेतलेले आहे, इथं मी लसूण सोलला, इथं कांदा घेतला, इथं टमाटर आणि दोन तीन इथं बदाम घेतलेले. बदामामुळं काय होतं, ग्रेव्हीला घट्टपणा येतो. तर हे सुद्धा मी भाजून घेणार आहे. तर चला मी आता हे सर्व जो मसाला आहे ना तो सर्वप्रथम भाजून घेते आणि इथं हे काजूसुद्धा तळून घेते. तर चला सर्वप्रथम मी इथं भात लावून देते. कुकरमध्ये मी तांदूळ टाकून दिलेले आहे, पाच मिनटं झाली ते भिजत आहे. तर चला मी आता गॅसवर हा कुकरसुद्धा ठेवून देते. तर चला तर इथं मी कढई टेकवली आणि गॅस सुरू केला. कढई गरम होऊ द्यायची. गरम झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना कांदा ॲड केला. कांदा थोडासा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, एकदम जास्त नाही भाजायचा, थोडासाच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं, पण बॉटलमधलं तेल संपलेलं होतं तरी मी ते तेल काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि थोडासा कलसून घ्यायचा कांदा. तर चला मी त्याच्यामध्ये तेल ॲड करते.
तेल टाकल्याच्या नंतर आहे ना तो कमी गॅसवरच भाजायचा, एकदम जास्त गॅसवर कांदा भाजायचा नाही, मग त्याच्यामुळं काय होतं तो जळतो. तर इथं मी कांद्या जो फोडी होत्या ना कांद्याच्या, तर त्या मोकळ्या मोकळ्या करून घेतल्या. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टमाटर ॲड केलं. टमाटरसुद्धा चांगलं म्हणजे गाळ होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे टमाटर चांगलं गाळ झालेलं पाहिजे. मग त्याच्यामुळं काय होतं त्याच्यातला कच्चटपणाचा जो वास आहे ना तो कमी होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लसूण ॲड केल्या आणि ते बदाम होते ना, बदामसुद्धा ते ॲड करून दिले. तर मसाला इथं मी भाजून घेतलेला आहे. तर मी हा मसाला थंड होऊ देणार आणि थंड झाल्याच्यानंतर आहे ना तो मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार. तर चला मग, तर इथं मसाला थंड झालेला आहे आणि थंड झाल्याच्यानंतर आहे ना मी ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये तो काढून घेतला आणि तो मिक्सरला चांगला बारीक पेस्ट करून घ्यायची, ग्राइंड करून घेतला. तर इथं हे बघा एकदम बारीक पेस्ट मी तो ग्राइंड करून घेतला. त्याच्यानंतर ज्या कढईमध्ये मी मसाला भाजून घेतला तर तीच कढई मी परत टेकवली. तर गॅस सुरू केला आणि त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. तेला तेल म्हणजे आता सर्वप्रथम आहे ना आपल्याला इथे हे काजू तळून घ्यायचे तेलामध्ये, ते पण ब्राऊन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आणि ते सुद्धा कमी गॅसवर तळायचे. गॅस एकदम फुल करायचा नाही, त्याच्यामुळे काय होतात मग ते काजू जळतात. तर इथं मी गॅस कमी ठेवलेला आहे. तर कमी गॅसवर इथं हे चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. तर इथं ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी ते तळून घेतलेले काजू आहे ना ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये परत मी मोहरी टाकली आणि एक चमचा जिरं ॲड केलं. त्याच्यानंतर जो मसाला होता ना ग्राइंड केलेला तर तो मसाला ॲड करून दिला. तर मसालासुद्धा चांगला कलसून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये तो चांगला फ्राय झाला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, कारण तो मसाला थोडासा कच्चा असतो, कारण आपण तो जास्त भाजलेला नाही, तर त्याच्यामुळं काय होतं मग उग्रवास कमी होतो. चांगला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. इथं मी मसाला चांगला परतून घेतला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जगभरातले असे मसाले ॲड केले. त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम मी ना घरी बनवलेलं लाल तिखट ॲड केलं, त्याच्यामध्ये हळद, त्याच्यामध्ये गरम मसाला, तर्रीचं मिरची पावडर आणि घरी बनवलेलं लाल मिरची पावडर हे ॲड केलं. आणि त्याच्यानंतर तो मसालासुद्धा मी चांगला कलसून घेतला, कारण तो चांगला तेलामध्ये कलसून घ्यायचा. तर हे बघा एकदम ग्रेव्हीला एकदम छान कलर आलेला आहे, एकदम लाल लाल कलर आलेला होता ग्रेव्हीला. त्याच्यानंतर त्या मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड केलेलं होतं ना, तर त्याच पॉटमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि तो ते पाणी मसाल्यामध्ये सोडून दिलं. तर काय करायचं, थोड्या वेळ मसाल्यात पाणी टाकल्याच्या नंतर थोड्या वेळ झाकण ठेवून तो तसाच ठेवायचा. त्याच्यामुळं काय होतं भाजीला तर्री पण येते आणि मसाला आहे ना चांगला शिजल्या जातो. तर मी त्याच्यानंतर जेवढ्या प्रमाणात तुम्हाला बनवायची तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, त्याच्यामध्ये ते काजू तळून घेतलेले होते ना ते ॲड करून दिले. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं.
तर इथं मला कोशिंबिरी बनवायची होती, तर त्याच्यासाठी मी इथं काकडी सोलून घेत होते. एकदम साधं सिंपल पद्धतीनं मी कोशिंबिरी बनवणार होते, कारण घरीच बनवलेलं दही आहे. तर मी इथं ती तर मी इथं आहे ना काकडी खिसून घेतली खिसणीनं एकदम बारीक. तर खिसलेली जी काकडी असते ना तर त्या काकडीची कोशिंबिरी पण खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर इथं मी काकडी चांगली खिसून घेतली आणि ती एका वाटीमध्ये काढून घेतली. तर आपल्याला याला आहे ना वरतून तडका द्यायचा आहे, तर चला मी आता तडका पण देऊन देते. आणि त्याच्यानंतर आहे ना जेवणासोबत तोंडी लावायला कांदा कट करायचा होता, तर इथं मी मसाला कांदा बनवून घेणार आहे. तर तो इथं मी असा चांगला लांब लांब कट करून घेतला, कारण क लांब लांब कट केलेला कांदा आहे ना दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. तर इथं मी चांगला तो मोकळा मोकळा करून घेतला हाताच्या साहाय्यानं. तर चला इथं भाजीसुद्धा चांगली उकळलेली म्हणजे शिजलेली आहे. तर चला मी आता गॅस बंद करून टाकते आणि तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा एकदम छान झालेली भाजी आणि भाजीला तर्री पण खूप आलेली आहे. तर चला इथं मी परत आहे ना छोटी कढई टेकवली आणि त्या कढईमध्ये थोडंसंच तेल ॲड केलं, जास्त तेल नाही टाकायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला कोशिंबिरीला फोडणी द्यायची आहे, तर मग त्याच्यात जास्त तेलाची काही गरज म्हणजे आवश्यकता नाही. तर त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये मोहरी ॲड केली आणि एक मिरची कट करून घेतलेली होती, हिरवी मिरची, तर ती खूप तिखट आहे, तर मग मी एकच टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना थोडेसे कढीपत्त्याचे पाने ॲड केले, एकदम कोळे कोळे. माझ्याकडं सांबार नव्हता, तुमच्याकडं जर सांबार असला तर तुम्ही त्याच फोडणीमध्ये सांबार टाकायचा, पण माझ्याकडं नसल्यामुळं मी टाकला नाही. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये दही ॲड केलं, तर ते दही ना तुम्ही या फोडणीतच टाकायचं, इतकी छान टेस्ट येते कोशिंबिरीला. तर इथं मी दहीसुद्धा टाकून दिलेलं आहे, जवळपास पोहे खायच्या ना चमच्यानं तीन चमचे. त्याच्यानंतर मी चवीनुसार त्याच्यात मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा ॲड केली. साखरेमुळं काय होतं, कोशिंबिरीला छान गोडवा येतो, म्हणजे चव छान येते. तर त्याच्यानंतर मी ते फोडणी ना एकदम गरम गरम ती कोशिंब म्हणजे जी काकडी खिसून घेतलेली होती ना तर त्या काकडीमध्ये ॲड करून दिलं. तर इथं आपली कोशिंबिरीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला इथं कोशिंबिरी पण तयार करून घेतली, भाजी पण झालेली आहे आणि भातसुद्धा झालेला आहे. तर इथं जो कांदा कट करून घेतलेला होता ना तर तो कांदा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आपण तो मसाला कांदा बनवणार आहे. तर मी त्याच्यामध्ये ना अर्ध लिंबू पिळून टाकलं, मागचे जे झाड आहे लेमनचं तर त्या त्याचंच लेमन तोडून आणलं आणि ते अर्धं कट करून त्याच्यावरती पिळलं. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मी थोडंसं तिखट ॲड केलं म्हणजे मिरची पावडर आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. तुमच्याकडे जर चाट मसाला असला तर तुम्ही तोसुद्धा ॲड करू शकता. त्याच्यामुळं काय होतं एकदम टेस्टी असा हा कांदा मसाला तयार होतो. त्याच्यानंतर मी मिक्सरच्या पॉटला आहे ना कणिक मळून घेणार होते, म्हणजे ग्राइंड करून घेणार होते. तर मी त्याच्यामध्ये चाळून घेतलेलं कणिक ॲड केलं, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि थोडंसं तेल. तेलामुळं काय होतं कणिक छान मळल्या जातं आणि एकदम मऊसूत होतं. तर त्याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणात पाणी पाहिजे तर ते अधूनमधून पाणी टाकावं लागतं. तर इथं मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे कणिक.
तर हे बघा इथं एकदम झटपट असं कणिक मळवलं गेलं. तर चला इथं माझं कणिकसुद्धा मळून झालेलं आहे. मी आज छान फुलके बनवणार आहे त्रिकोणी, तर मी दाखवतेच तुम्हाला. तर मी तुपाचे फुलके बनवणार आहे. तर इथं मी जो तवा टेकवला ना तर त्याच्यावरतीच तूप गरम करून घेतलं. तर इथं मी हे बघा असे त्रिकोणी फुलके बनवले एकदम छान आणि इतके छान लागतात खायला. तुपाचे जर बनवले ना तर खूप छान लागतात. तर म्हटलं एकदम बाहेर पाऊस सुरू आहे तर छान मग मी आज फुलके बनवून घेतले. तर इथं हे बघा एकदम छान होतात आणि खायला पण चवीला पण छान लागतात. तर चला मी आता पटपट फुलके बनवून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच जेवण करणार. तर चला तर
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they
तर इथं माझे फुलके बनवून झालेले आणि जेवायला आहे ना हॉलमध्ये बसायचं होतं. तर मी सगळं हे जेवणाचं सामान आहे ना तर ते हॉलमध्ये घेऊन जाणार होते. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.